तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की तथागत गौतम बुद्ध होण्याच्या पूर्वी शाक्य संघामध्ये प्रवेश केलेल्या सिद्धार्थ गौतमाने युद्धाला नकार का दिला? तर जेव्हा सिद्धार्थ गौतमाला उत्तर देताना सेनापती असे म्हणाले होते की संघाचा सदस्य होताना तू घेतलेल्या शपथेची आठवण कर, त्यापैकी एका जरी शपथेचा तू भंग केलास तरी तुला लोकनिंदेला तोंड द्यावे लागेल. तेव्हा सिद्धार्थाने काय उत्तर दिलं? हो, मी माझ्या तन मन धनाने शाक्यांचे हित रक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे, पण हे युद्ध शाक्यांच्या सुहिताचे आहे असे मला वाटत नाही. शाक्यांच्या सुहितापुढे मला लोकनिंदेची काय पर्वा? कोलियांबरोबर सतत तंटा करीत राहण्याच्या कारणांवरून शाक्य कोशलाधिपतीच्या हातचे कसे खेळणे बनले आहे याची आठवण करून देऊन सिद्धार्थाने संघाला सावधगिरीचा इशारा केला. तो म्हणाला, हे समजणे कठीण नाही की कोसल राजाला हे युद्ध शाक्यांचे स्वातंत्र्य अधिक अधिक हरण करण्यासाठी आणखी एक सबळ कारण निर्माण करून देईल. सेनापतीला राग आला आणि सिद्धार्थाला उद्देशून सेनापती म्हणाला, तुझे हे भाषण कौशल्य तुझ्या उपयोगी पडणार नाही. बहुमताने घेतलेल्या संघाचे निर्णय तू पालन केलेच पाहिजे. कदाचित तुला असे वाटत असेल की कोसल राजाच्या अनुज्ञे वाचून संघाची आज्ञा मोडणाऱ्याला देहांताची किंवा देशत्यागाची शिक्षा संघ देऊ शकत नाही आणि जर यापैकी कोणतीही एक शिक्षा तुला संघाने जरी फरमावली तरी कोसल राजा त्यास आपली अनुमती देणार नाही. पण लक्षात ठेव, तुला शासन करण्याचे संघाजवळ दुसरे मार्ग आहेत. संघ तुझ्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकू शकेल आणि संघ तुझ्या कुटुंबाची जमीन जप्त करू शकेल. याकरिता कोसल राजाची अनुमती मिळवण्याची संघाला आवश्यकता नाही. कोलियांशी युद्ध करण्याच्या संघाच्या योजनेला विरोध करीत राहण्यामुळे दुष्परिणाम भोगावे लागतील याची सिद्धार्थाला जाणीव झाली. त्याला तीन पर्याय विचारात घ्यावे लागले. एक म्हणजे सैन्यात दाखल होऊन युद्धात सामील होणे, दुसरा म्हणजे देहांत शासनाला अथवा देशत्यागाला संमती देणे आणि तिसरा म्हणजे आपल्या कुटुंबियावर बहिष्कार ओढवून घेऊन त्यांच्या मालमत्तेची जप्ती होऊ देण्यास तयार होणे. म्हणून पहिला पर्याय न स्वीकारल्याबद्दल त्यांचा निर्धार होता. तिसरा पर्यायाविषयी विचारच त्याला असह्य झाला. या स्थितीत त्याला दुसरा पर्यायच अधिक वाटला. त्यानुसार सिद्धार्थ आपल्या संघाला उद्देशून म्हणाला, कृपा करून माझ्या कुटुंबियांना शासन करू नका. सामाजिक बहिष्काराच्या आपत्तीत लोटून त्यांना दुःख देऊ नका. त्यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन असलेली त्यांची शेती हिरावून घेऊ नका. त्यांची उपासमार करू नका. ते निरपराध आहेत, अपराधी मी आहे. माझ्या अपराधाची शिक्षा मला एकट्यालाच भोगू द्या. मला देहांताची किंवा देशत्यागाची, त्यापैकी तुम्हाला योग्य वाटेल ती शिक्षा द्या, ती मी खुशीने स्वीकारीन. याविषयी कोसलाधिपतीकडे मी मुळीच याचना करणार नाही, हे मी अभिवचन देतो. तर या गोष्टीतून आपल्याला कळालं पाहिजे की तथागत गौतम बुद्ध हे काय साधंसुधं व्यक्तिमत्व नव्हतं, त्यांचं तत्त्वज्ञान काही साधंसुधं नाही. तर शाक्य आणि कोलियांमध्ये जी रोहिणी नावाची नदी होती, त्या नदीचे पाणी आपल्या शेतीला पुरवण्यासाठी जो संघर्ष, जो युद्ध शाक्य कोलियांच्यामध्ये निर्माण होणार होता रोहिणी नदीच्या पाण्यावरून, ते युद्ध होऊ नये, त्या दोन राज्यामध्ये एकता नांदावी, मैत्री नांदावी, या जगामध्ये कोणत्याही प्रकारचं युद्ध होऊ नये म्हणून सिद्धार्थ गौतमांनी ग्रहत्याग केला. आणि ही जी ग्रहत्यागाची भूमिका त्यांनी स्वीकारली ते केवळ या देशामध्ये कोणत्याही प्रकारचं युद्ध होऊ नये, युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही आणि म्हणून त्यांना ग्रहत्याग करावा लागला. हे जे मूळ कारण आहे, हे मूळ कारण आपल्या सर्वांना माहीत असणे अतिशय गरजेचे आहे. कारण बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे की सिद्धार्थ गौतमाने रथामध्ये बसून चकरा मारताना हे हे दृश्य पाहिलं, ते ते दृश्य पाहिलं, म्हणून त्यांनी गृहत्याग केला. तर हे चुकीचा संदेश आहे. तर मेन कारण त्यांच्या गृहत्यागाचं म्हणजे शाक्य कोलियामध्ये रोहिणी नदीवरून, त्या रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून होणारं जे युद्ध होतं ते युद्ध टाळण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केलेला आहे. आणि आपल्याला हा महान धम्म तत्त्वज्ञान आपल्याला दिलं आहे. याच्या पुढचा भाग जो आहे तो आपण हळूहळू पाहणारच आहोत. पण मूळतः त्यांनी गृहत्याग का केला याचं महत्त्वाचं कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. नमो बुद्धाय. जय भीम.